Good morning. So Pranali explorer चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आमच्या गावी म्हणजेच निर्व्हाळ गावात केलमाई देवीचा आज उत्सव आहे. सो बाहेर खूप प्रचंड ऊन तर पडलेलं आहे. तर आता आम्ही तिकडे मंदिरात जायला निघतोय. So stay tune. तर आता आम्ही पाय वाटेने श्री केलमाई देवीच्या मंदिरात जायला निघालो आहोत.
फोटो काढते.
फोटो नाही, व्हिडिओ आहे. हाय करा.
हाय, बाय.
बाय. देवळात जातो आम्ही पाया पडायला आमच्या गावच्या.
हो हो.
आणि आमच्या जाऊबाई आहे त्या मोठ्या, त्या दोन नंबर.
आणि
दोन नंबर कुठे आहे? हा दिसली.
हा तोंडा हा.
देवाची नाही नाही. नवऱ्याला दाखव सगळं नेऊन
अगं बाई.
गाव आमचा.
हा हा त्यावेळेला पण त्याचा फोन आलाय का आणि बसला हा गाय मोठा या. हो, हा एवढा तोंडा.
हा चोंडा.
हम्म, भात शेती होती आमची.
इथे आम्ही यायचो, इथे आम्ही यायचो.
आमचा छोटा आंबा.
आय ग, आय ग.
इथं शेती करायची किती नाचणी.
आमचा मोठा असेल.
तीळ तीळ पण नाही करायची काय हो?
ते करायची इकडे.
एवढं उन्हातून पायवाट काढत काढत खूप थकायला होतं, खूप क्षीण व्हायला होतं यावेळेस आम्हाला. तरी आम्ही त्याच गतीने जातोय.
केलमाई देवाचा आमचा उत्सव आहे आज. का राधाकृष्ण झालं, आज केलमाई देवीचं आहे वर्धापन. आम्ही आता मंदिरात चाललोय दर्शन घ्यायला. दर्शन घेऊन झालं तर घरी यायचं, जेवायचं, आराम करायचं, संध्याकाळी मुंबईला येऊन निघायचं. बस. ह्या आमच्या काजू, हे आमची कोकणातली घरं.
ते दिसतंय ते मंदिरात आम्ही चाललेलो आहे. पण या चोंड्या चोंड्यातून जायचं म्हणजे वाट काढत वाढत खूप मुश्किलीचं काम आहे. फक्त मम्मी आणि मी मागून जातोय हळू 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 हळू. चल बाबा, मम्मी चल तू पुढे हळू.
मरायला इकडनं आले.
तर हे आहे श्रीदेवी केलमाई यांचं मंदिर. तर ही पूजा मांडली आहे, त्याचबरोबर आज भजनही आहे मंदिरात. तर आता आम्ही जातोय गावची सहान बघायला, तेही मंदिराच्या दोन मिनिटावरच आहे. तर आता आपण या सहानेबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया.
केलमाई आपली जत्रेला बसते. जत्रा असते ना तेव्हा पालखी इथं असते, इथं जत्रा भरते.
अच्छा,
हा, मग तेव्हा वाटले वाटले देव नाचवतात. हो, तोच सांगताय बावाची पालखी.
तिथं देव नाचवतात. ही आपली सण आहे.
आणि वाटला फेऱ्या मारतात, वाटले फेऱ्या मारतात.
तिथं आपलं देव नाचवतात.
हा हा.
घेतली घेतली.
हो.
ती नाही तर चालायचं नाही.
नाही पण हो, खरं आहे. ती बावाची जागा आज पाया पडते ती. परत ह्या बा आज पाया पडते केलमाईची, ही बावाची.
जत्रा भरते इकडे, जत्रा
सांगितलं.
जत्रा भरते.
वाटले पालख्या फिरतात. रामपूरची पालखी, आ, आ, रामपूरची, कातरलची, ह्या पालख्या तीन येतात बाई आपलीकडं जत्रेला.
छबेना होतो, छबेना राऊतचा.
आपल्या घरून पाच पालख्या.
इथं जत्रा भरते.
पण ना ना पण ना अं, विराट जर दुसऱ्या टीम दुसऱ्या टीम मध्ये गेला तर पूर्ण फोन फॅन फॉलोईंग तिकडे वळेल.
आरसीबी बद्दल डिस्कशन होते. काय? ऑब्विसली सगळेजण विराटच्या हातात ट्रॉफी पाहिजे आम्हाला.
आरसीबी ला कोण विचारणार पण नाही मग.
पण आरसीबीचं इमोशन,
नाही, जर विराट निघाला तर त्यातून.
हा ते तर आपण, हा ते आहेच. विराट निघाला.
विराटसाठी आपण आरसीबी ची मॅच बघतो. आता तोच निघाला तर तू आरसीबी ला सपोर्ट करशील का?
हम्म बिलकुल नाही.
मग
ती पण बोलले विराट कोहली निघाला तर ती पण बोलले इस साला लॉलीपॉप.
Shut up, it's साला कप नाम दे.
अरे विराट कोहली निघाला तर तू काय बोलणार?
हा हा
मी आत्ता बोलतो विराट कोहली आहे तरी इस साला लॉलीपॉप.
ते गप रे, तो एम आयचा चमचा आहे.
अम्मा is winning. Top वर आहे, top वर,
Cheater winner, cheater winner,
Cheater winner actually,
top वर आहे,
cheater cock winner आहे.
they are fixer.
Cheating करून कोणीही जिंकू शकतं. हे बघ, ह्या काय लग्नाला चाललं का गाणे बोलतात.
डीसी वर्सेस.
ऊन खूप वा- ऊन खूप वाजतंय बोलते, ऊन खूप आहे, खूप कडाक्याचं ऊन आहे.
खूप वाचतंय
विदाऊट चप्पल तुम्ही प्रवासच करू शकत नाही, बरोबर ना?
आणि विदाऊट ओढणी सुद्धा.
हा, डोक्यावर काहीतरी पाहिजेच, नाही तर तुम्ही काळे पडणार. आता आम्ही सगळेजण टॅन झालो असं आम्हाला मुंबईला गेल्यावरच कळेल, आता कळणारच नाही. कोणतरी बोललं ना, अरे तू काळी दिसतेस, अरे तेव्हा मला कळेल की आम्ही खरं टॅन पडलोय.
आजची मॅच कोण जिंकल विचार.
पण आहे बघ
कुठे आहेत काजू?
कुठं आहेत का?
अरे हा बॉन्ड आहे.
बोंड.
घडणी खाली.
आंबा तो छोटा असतो, पण हे आंबे आपल्या टोकीला भेटतात ना मुंबईत विकत, ते
हा,
हा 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 हा.
आंब.
वाव यार.
इंजेक्शन दिली ना, फवारा मारली ना तर मोठे होतात, पण आता काहीच नाही त्यांना म्हणून.
अरे बा आंबे बा,
हे घेऊया काढू आपण. हे नको बाई.
हे मुंबईचे आंबे ना, सही आहेत यार.
दोन तीन चार पाच सहा आठ, भरपूर आठच लागले तर अजून.
हा चला चला, उन्हातून सगळे बघा कसे डोक्यावर पदर घेऊनच जात आहेत.
इकडे आवाज कुठं नाही आपल्याकडं, तिकडे आवाज आहे बहिणी.
आता आम्ही मंदिरातून आलेलो आहोत आणि आता आम्ही रस्त्याला लागलो, तर आम्ही घरी पाच मिनिटात पोहोचू. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण आता खूप ऊन आहे, त्यामुळे मी भराभर भरभर चालणार आहे. सो तुम्हाला हा कसा वाटला मला नक्की सांगा.
करवंदाचं झाड दाखव म्हणा, करवंदीचा झाड
अरे हा, मग ह्यावेळेस करवंद आलीच नाही जास्त.
नाही, कच्ची करवंद. ह्या काजू पण लावलेली झाडं, काजूची झाडं. इकडे बोरीचं झाड पण होता.
बोरीच आहे ना. हा चला.
नाही काय होत आई, मला बोरीचं झाड
तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.
त्या गावाला, कारण तिकडं घालूशी वाटत नाही. एक डाग बीग पडला.